AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील जारकरवाडी येथील बिरोबा मंदिरात पारंपरिक व धार्मिक श्रद्धेने दसरा सण उत्साहात साजरा करण्यात आला. घटस्थापनेपासून ते विजयादशमीपर्यंत नवरात्र उत्सव काळात महाराष्ट्रातील नामवंत कलाकारांनी प्रबोधनपर कीर्तनाचा कार्यक्रम सादर केला. विजयादशमीच्या दिवशी गंगेचे पाणी आणून पाण्याची मिरवणूक, श्रीची महाआरती व पारंपरिक काठीची मिरवणूक मोठ्या भक्तिभावात संपन्न झाली. संध्याकाळी मंदिराचे पुजारी गणपत मंचरे यांच्या हस्ते भंडाऱ्याची उधळण करत बारा गाड्या ओढण्याचा पारंपरिक कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. नवरात्र उत्सव कार्यकाळातील तालुक्यातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून दर्शन घेतले. तर दसऱ्याच्या रात्री आठ नंतर मयूर सरडे व प्रतीक्षा भांड यांचा लोकप्रिय होम मिनिस्टर कार्यक्रम रंगला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी नवनाथ मंचरे, अविनाश तागड, दीपक पाचपुते, कचरदास भोजने, रवींद्र भांड, मंगेश भोसले, सत्यवान भोसले, अविनाश पवार, एकनाथ मच्छिंद्र भांड, गोरक्षनाथ भांड, पोपट भोजने, उत्तम मंचरे व गावातील तरुणांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचलन निवृत्ती भांड, प्रतीक्षा भांड व भागाजी भांड यांनी केले. या भव्य सोहळ्याची काही दृश्ये आमचे AVP NEWS आंबेगाव प्रतिनिधी सदानंद शेवाळे यांनी पाठवली आहेत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.